नमस्कार मित्रांनो, modern farming and business YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत की पिल्लांच्या, शेळ्यांच्या वजन वाढीसाठी एक महत्त्वाचं औषध. कधी कधी काय होतं मित्रांनो, आपल्या ज्या शेळ्या असतात त्या काही बिमारीने, दुखण्याने खराब होतात आणि काही पिल्लं देखील असतात करडं छोटे छोटे, जे संडास लागल्याने किंवा दुधाची कमतरता पडल्याने वजन कमी करतात, त्यांचं वजन पाहिजे तेवढं वाढत नाही. मग अशा परिस्थितीवरती विलाज म्हणून हे औषध मी निवडलेलं आहे. आणि खास सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर या औषधाचा उपयोग मी स्वतः करतो आणि स्वतः याचा अनुभव घेतल्यावरच मी तुम्हाला हे औषध सांगत आहे. हे औषध जे आहे हे करडांच्या, शेळ्यांच्या शरीरावरती खूप लवकरात लवकर मांसवृद्धी म्हणजे मांसाची जी क्षमता आहे ती वाढण्यासाठी मदत करते. अंगावरती चकाकी येते, शरीरावरती मांस वाढतो, चरबी वाढते आणि पिल्लांचा सर्वांगीण विकास या औषधाने होतो. हे औषध जर तुम्ही आपल्या करडांना, आपल्या शेळ्यांना जर दिलं तर त्यांच्या तब्येतीमध्ये तुम्हाला खूप लवकरात लवकर फायदा दिसून येईल. कधीकधी दुखण्याने आपल्या काही शेळ्या ज्या असतात त्या अतिशय खराब होऊन जातात, त्यांची हाडकं उघडे पडते, त्यांच्या अंगावरती मांस चढत नाही, परिणामी मग त्या हिटवर येत नाही, त्या गाभण राहत नाही. आणि मित्रांनो, मग अशा शेळ्या ठेवून उपयोग होत नाही, म्हणून आपण काय करतो, त्या शेळ्या बेभाव विकून टाकतो. परंतु अशा वेळी जर तुम्ही हे औषध जर आपल्या शेळ्यांना दिलं तर त्यांची विक्री ही थांबू शकते. काही दिवसातच त्यांचं वजन हे रिकवर होतं आणि त्या पुन्हा पहिल्यासारख्या आपल्याला उत्पन्न देण्यास योग्य किंवा सक्षम होतात. म्हणून मित्रांनो, हे औषध आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्या औषधाचं नाव आहे sharcoferrol vet. मित्रांनो, तुम्ही औषध ऐकलंसुद्धा असेल किंवा ऐकलं नसलं तरी जाणून घ्या की औषधाचा इतका मस्त रिझल्ट आहे की ज्याने आपण आपल्या करडांचे, शेळ्यांचे वजन त्वरित वाढू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर काही काही औषधं असे असतात की त्याला शेळ्या करडं हे खात नाही, परंतु याची चव जी आहे ते चॉकलेट फ्लेवरसारखी असल्यामुळे याला करडं शेळ्या अतिशय आवडीने खातात. एकदा सवय जर लागली, 4-5 दिवस झाली त्यांना डोस देऊन, तर ते आपोआप ते औषध खाण्यासाठी आपल्याकडे पळत येतात. अशा पद्धतीने हे औषध आहे, याचा तुम्ही वापर करा आणि रिझल्ट पहा मित्रांनो. खरंच खूप छान रिझल्ट ह्या औषधाचा आहे. लवकरात लवकर वजन वाढ तुम्हाला दिसून येईल आणि खास करून ज्या कमजोर झालेल्या करडांमध्ये, शेळ्यांमध्ये रिझल्ट हा याचा खूप चांगला दिसून येईल, जो तुम्ही बेभाव विकणार आहात.
मित्रांनो, करडांमध्ये जर याचा वापर करायचा असेल तर तुम्ही 4 महिन्याच्या पुढील करडांमध्ये याचा वापर करू शकता. शेळीला काही वयाची मर्यादा नाही, कोणत्याही शेळीमध्ये तुम्ही याला वापरू शकता. आता याचा डोस कसा द्यायचा, तर करडू जर लहान असेल तर तुम्ही त्याला अर्धा अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ देऊ शकता. मोठी शेळी असेल तर एक एक चमचा सकाळ संध्याकाळ, आणि जास्तीत मोठी शेळी असेल तर तुम्ही दीड दीड चमचासुद्धा देऊ शकता. फारच मोठा बोकड असेल तर त्याला 2-2 चमचे देखील तुम्ही याचा डोस देऊ शकता. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ रोज पाहायला मिळत राहतील. तर चला, धन्यवाद.